मित्रांनो नमस्कार. तर बघा, पंधरा दिवस होऊन गेले लसूण काढून इथं आपल्या शेडमध्ये सुकायसाठी ठेवला आहे, कारण बाहेर ऊन लई आहे आणि एवढ्या उन्हात लसूण काढून ठेवला तर तो लगेच खराब होऊन जाईल. तर मग इथं सावलीमध्ये आणून त्याचा जो पाला आहे तो सुकल, म्हणजे ते पाल्यातला जो अर्क आहे त्या कांद्यामध्ये जाईल आणि कांदी ही मजबूत होईल किंवा थोडीशी चांगली होईल, म्हणून हा पाल्यासो सगट हा लसूण इथं ठेवले. आता भरपूर शेतकरी ना लसूण हा वरती बांधून ठेवते, डायरेक्ट पाल्यासकट वरती बांधून ठेवला म्हणजे तो बरोबर खालून हवा लागत त्याला सुकतोय आणि खराब होत नाही. आता हा जो लसूण आहे हा लसूण तुम्ही याच्या आधी जर व्हिडिओ पाहिले असतील, आपण जो घास करेल आहे त्या घासाच्या बाजूलाच हा लसूण होता, कारण मी घास दोन तीन वेळेस फवारलेला आहे, त्याचे व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलला टाकेले आणि त्याच्यामध्ये पण हा लसूण दिसतोय लावलेला. तर हा लसूण दिवाळी जी आहेत म्हणजे आपला भाऊबीज होती त्या भाऊबीजीच्या दिवशीच हा लसूण लावला होता. आणि आता जर लसूण पाहिला तर खूपच चांगला तयार होईल आणि चांगल्या कांद्या निघाल्या, मोठ्या पण आहे लहान पण आहे, म्हणजे सगळ्या कांद्या आहेत. आता याचं जे बी आहेत त्या बिया बियाची पहिली माहिती घेऊ आपण. याचं जे बी आहेत ते बी आपण दुकानातून किंवा बाजारातून कुठून आणलं नव्हतं. आमच्याकडं जो लसूण आहे मागच्या वर्षी होता त्याच लसणातल्या कांड्या फोडून तो लसूण लावला आणि फक्त त्याचं आपण काळजी जास्त घेतली, त्याला खत पाणी, वावराचा भुसभुशीतपणा, त्याच्यानंतरनं त्यातलं गबाळ काढलं, त्याला वेळोवेळी पाणी दिलं आणि जेव्हा रोगाट पडलं होतं बा मवा बिवा त्यावेळेस त्याला एकदा फवारलं आणि त्याचा परिणाम असा की या वर्षीचा लसूण आहे तो चांगला आला आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी लसणाचं जे आमचं उत्पादन आहे ते चांगलं झालेलं आहे. आता लसूण हा गावठी आहे. आपण मार्केटमध्ये गेल्यावर पाहतो ते अशा मोठमोठ्या कांद्या राहत्या, सफेद कांद्या राहत्या, तशा कांद्या नाही आपल्या आपल्या गुलाबी कलरचा जो लसूण राहतो गावठी लसूण तो आहे. आणि याचा जो सुगंध आहे तो डार्कमध्ये आहे, म्हणजे जास्त डार्क सुगंध आहे, त्याच्यामुळं लगेच लक्षात येतं का हा गावठी लसूण आहे. आता हा ज्यावेळेस लावला त्यावेळेस वावर भुसभुशीत होतं, मग त्याच्यामुळं काय झालं आहे, त्याचे जे कांदे आहेत त्या कांद्या पोसायला जास्त म्हणजे जास्त पोसल्या कांद्या भुसभुशीत वावर असल्यामुळं. जर वावर जर निबर असला तर कांद्या पोसती नाही. आता लसणाचे जर मुळं पाहिले तर मुळं मोठमोठी मुळं आहेत लसणाची, बारीक नाही आहे. आणि मोठी मुळं असल्यामुळं हे बघा मुळं बघा किती मोठमोठी आहे. आता ही मुळं आहे ना मोठी असल्यामुळे ना त्याला काढायला पण आम्हाला त्रास झाला, म्हणजे ते खोदून काढावा लागला आहे लसूण, कारण मुळं जी आहेत ती खोल गेली होती आणि लसूण उपटायला गेलं का ती पात खुडून जायची. तर मग आम्हाला हा लसूण आहे ना कुदळ किंवा खुरपं घेऊन एक एक कांडी असा खोदून काढायला लागला आहे. पण लसूण हा चांगला पोसला गेला आहे. आता याला खत पण चांगलं होतं, लसूण पण चांगला तयार झाला आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आपण हा लसूण मार्केटमधून किंवा दुसरीकडून बी आणून टाकेल नाही आहे. म्हणजे बघा, भाऊबीजीपासून तर आता पंधरा दिवस झाले काढून, म्हणजे जवळजवळ तीन महिने जो कालावधी आहे त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये लसूण तयार झाला आहे. म्हणजे जेवढा कालावधी हा कांद्याला लागतो तेवढाच कालावधी हा लसणाला लागला आहे. आता जो कवळा लसूण मार्केटला विकायला नेत आहे तसं पण आम्हाला नेता आला असता, पण ज्यावेळेस त्याची पात तयार होत होती ना, नेमकं पात तयार होण्याच्या मोसममध्ये रोगाट पडलं आणि मग ती पात वाकडी होऊन गेली लसणाची. मग त्याच्यामुळे काय झालं, तो लसूण आम्हाला नेता नाही आला मार्केटला. आणि परत त्याच्यानंतरनं ज्यावेळेस फवारलं, फवारल्याच्या नंतरनं परत पात सुधारली, पण मग तोपर्यंत खालची जी कांदी आहेत ना ती मोठी होऊन गेली होती. मग आता ही गडबड झाली, म्हणजे पहिलं पात कमी झाली, लसूण बारीक होता, आणि नंतर पात वाढली तर खालचा लसूण आहे तो मोठा झाला. आणि मग आम्ही तो लसूण तयार करायचं ठरवलं आणि आज चांगल्या पद्धतीत तो लसूण तयार झाला आहे आणि कमीत कमी चार पाच गोण्या फुल भरतील एवढा मोठा लसूण तयार झाला आहे. आता हा लसूण आम्ही गोण्यांमध्ये ठेवणार आहे, वरती बांधणार नाही आहे, कारण मागच्या वर्षी पण आम्ही गोण्यांमध्ये लसूण ठेवला, तो चांगला राहिला आणि तो चांगला निघाला. आता भरपूर शेतकरी आहे बघा, आपण जी शेती करतो, आपण जे पिकवतो त्याचा आपल्याला अभिमान आहे. आणि हा जो लसूण आहे हा आमचा दरवर्षीपेक्षा चांगला पिकलेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आता खूप जणांचं कमेंट्स पण असतात का बाबा तुमच्यापेक्षा आमचा लसूण चांगला आहे, तर खूपच चांगलं असतं की तुमची शेती चांगली, तुमचं पिकं पण चांगले असतात. आणि आता खूप जणांची लसूण ठेवण्याची जी पद्धत आहे किंवा साठवण्याची पद्धती वेगवेगळी आहे. काही लोक गरी लावतात, म्हणजे कडाने लसूण ठेवतात, मध्ये पाला करून असे गऱ्या लावतात मोठमोठ्या. आपण ग्रामीण भागात जर गेलं तर बघायला भेटतं. किंवा आपलं घराच्या वरती जे आहेत त्या घराच्या वरच्या बाजूला दोरी बांधून त्याच्यावरती या लसणाच्या पेंड्या किंवा वेणी घालून ते बरोबर दोरीवरती ठेवीत आहे, म्हणजे तो लसूण खराब होत नाही, त्याला खालून आजूबाजून त्याला हवा लागते. आता या ग्रामीण भागातल्या लसूण साठवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे आणि सगळी लोकं आपापल्या पद्धतीनं लसूण साठवतात. आता पाहायला गेलं तर मार्केटमध्ये आता लसणाचा थोडासा भाव कमी झालेला आहे, कारण आता सगळीकडे लसूण निघायला सुरुवात झाली. आता ज्यावेळेस दसरा येतो त्यावेळेस लसणाचा भाव वाढतो, कारण त्यावेळेस लसूण लागवडीला सुरुवात होती आणि मार्केटमध्ये लसूणही त्यावेळेस कमी राहतो आहे. आता मसाल्यांमध्ये पण लसूणाचा जास्तीत जास्त उपयोग लोक करायला लागलेले आहे. तर मित्रांनो, हा आजचा आपला लसणाचा व्हिडिओ होता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि गावठी लसूण कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. आपण हा लसूण कसा तयार करायचा हे पण सांगू.